त्यामुळे या सगळ्या गुन्हेगार, या सगळ्या गोष्टीला devendra fadnavis जबाबदार आहेत असा आमचा थेट आरोप आहे.
पोलिसांवर अन्याय करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा.
गृहमंत्र्यांनी आता आपलं मुकाटपणाने प्रचार करावा आणि पुणेकरांना सही सलामत सोडावं.
ठिकाणी सरकार, ठिकाणी सरकार.
पुणे पोलिसांच्याबद्दल आमची तक्रार नाही, पण आमची तक्रार राज्याच्या गृहमंत्र्यांबद्दल नक्की आहे.
पोलीस महिलेवरती देखील पेट्रोल टाकून त्यांना जाळण्याचा त्याच्याच निषेधार्थ आणि पुण्यामध्ये जे हिट अँड रन प्रकरणे वाढत आहे त्याच्या निषेधार्थ पुण्यातील rashtravadi congress sharad pawar गटाकडून तीव्र आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. मात्र या ठिकाणी आता आपल्यासोबत sharad pawar गटाचे शहर प्रमुख आहेत prashant jagtap, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. दादा, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करत आहात पुण्यामधले वाढणारे,
हे बघा, पुण्यात जेव्हापासून देशाचे राज्याचे गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी चार्ज सांभाळला तेव्हापासून पुण्यामध्ये आणि एकूणच महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढते आणि या सगळ्या गुन्हेगारीला जबाबदार devendra fadnavis आहेत. ललित पाटील प्रकरण याच पुण्यात घडलं, ज्याच्यामुळे एकूणच राज्यात देशामध्ये नाही का पुण्याचे एकूणच नाव खराब झालं. पुण्यातलं म्हणा का कोयता गँग, पुण्यातले एकूणच माफिया राज हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. काल परवा 4 दिवसापूर्वी एका महिला पोलीस अधिकाऱ्याला जाळून टाकण्याचा प्रयत्न गुन्हेगारांनी केला. त्याचबरोबर काल पहाटे एका निष्पाप पोलिसाचा जीव हा या ठिकाणी एका अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये गेलेला आहे. तो गुन्हेगार अजून सापडलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला devendra fadnavis जबाबदार आहेत असा आमचा थेट आरोप आहे. म्हणून या गृहमंत्र्यांचा राजीनामा मागण्याकरता आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
मात्र पोलीस जे असतात सर्वांचं रक्षण करत असतात, त्यांच्यावरतीच कुठेतरी त्यांचा वचक कमी झालाय का?
पुणे पोलिसांवर आमचा विश्वास आहे, पण पुणे पोलिसांना अंडर प्रेशरमध्ये ठेवण्याचं काम गृहमंत्री devendra fadnavis करतायत.
आणि
म्हणून या गृहमंत्र्यांनी आता आपलं मुकाटपणाने प्रचार करावा आणि पुणेकरांना सही सलामत सोडावं, पुणे पोलिसांना अभय द्यावा अशी आमची विनंती आहे.
पुण्यामध्ये वाढणारी हिट अँड रन प्रकरणे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागत आहात, मात्र पालकमंत्र्यांचा देखील कुठेतरी
हे का पालकमंत्र्यांना फ्री हँड इथं नाही आहे. त्याचं एक उत्तम उदाहरण सांगतो. मागच्या एक महिनाभरापूर्वी विश्रांतवाडी फ्लायओव्हरचं भूमिपूजन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं, जिथं पालकमंत्र्यांचे आमदार सुनील टिंगरे आहेत. त्या फ्लायओव्हरचं भूमिपूजन आता झाल्यानंतर ते काम चालू होईल असं वाटत होतं, पण काल केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांनी त्याला स्टे दिला आहे. ते काय devendra fadnavis यांच्या ग्रीन सिग्नलशिवाय दिलेलं नाही. याचाच अर्थ असा आहे की पालकमंत्र्यांना व्यवस्थित कामकाज करून द्यायचं नाही, ही भाजपची आणि devendra fadnavis यांची भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पालकमंत्र्यांना नका मी या ठिकाणी बोलण्यापेक्षा या सगळ्या गोष्टीला devendra fadnavis जबाबदार आहे असा आमचा थेट आरोप आहे.
पोलिसांवर अत्याचार होतोय आणि तो थांबवण्यासाठी काय वाटतं?
निश्चित पुणे पोलिसांवर अन्याय होतोय, पुणे पोलिसांवर अत्याचार होतोय असा आमचा थेट आरोप आहे. पुणे पोलिसांच्याबद्दल आमची तक्रार नाही, पण आमची तक्रार राज्याच्या गृहमंत्र्यांबद्दल नक्की आहे.
नक्कीच आपण पाहिलं की हे जे आंदोलन आहे ते गृहमंत्र्यांनी राजीनामा देण्यासाठी आम्ही केलेलं आहे.